Diamond. टारानाना, टारानाना, तानानाना, ना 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 ना.
किती वेट केला ना याच्यासाठी मी.
आता सगळ्या याच्यामध्ये हा सर्व सामान जाईल ना सगळं.
सगळं जाईल आपला. आणि आपला सोफा बघा, दाखव एकदम जवळून कसा झाला.
हा हा, हे बघा, हा आमचा सोफा हे बघा इथे खराब झाला. वोडाफोन बघ किती छान आहेत.
मला पण
हे बघा इथे बाऊल बघा किती सुंदर आहेत.
हे आवडलं यांना.
या पिगी बँक बघ किती मस्त आहेत, सुंदर. आणि प्रत्येकाला लॉक आहे. वुडन स्टूल बघा किती छान छान आहेत, मस्त आहेत. हे बघा इथे फर्निचर पण बघा किती भारी भारी आहेत ना. एक
एकदम अँटिक वाटते बघा हे वाला डायनिंग टेबल, एकदम अँटिक वाटते.
हा वाला डायनिंग टेबल बघा काय भारी वाटतंय, किती सुंदर. आणि एकदा बसला ना इथे जेवायला ह्याच्यावरती राजा महाराजाचा फील येईल. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत आणि आता आज म्हणजे ना आपण ना म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल टायटलवर ना, तो आता म्हणजे आपण रूम चेंज करतोय. तर आता ना सामान जेवढा पण आहे ना आपल्याला पॅकिंग करायचं आहे, पॅकिंग करून ठेवायचं आहे. तर उद्या आपल्याला शिफ्टिंग करायचं आहे सर्व सामान दुसऱ्या रूममध्ये जिथे आम्ही घेतलं आहे. तर आता मी चाललो आहे मार्केटमध्ये आणि आज कसं रविवार आहे तर काय खायचा, तर खायचं होती वेगळी मच्छी. पण कसं आहे माहिती आहे का, सानूला ना म्हणजे चिकन खूप आवडते आणि पोरीच्या पुढे आपण नाही जाऊ शकत. तर सानूला चिकन खायचं आहे ना, तर आता मी चालू आहे मार्केटमध्ये चिकन आणायला. आणखी ना तुमच्यासोबत मला हे शेअर करायचं आहे, स्नेहासाठी ना nosepin असते ना डायमंडवाली बुक केलेली आहे. म्हणजे ऑर्डर आम्ही अगोदरच दिलेली आहे, असं नाही का सरप्राईज आहे, स्नेहाला सुद्धा माहीत आहे, म्हणजे आम्ही सोबतच ऑर्डर दिली होती. तर आता ज्वेलरीवाल्याचा फोन आला होता शेटचा, का त्यांनी सांगितलं का तुमची nosepin आली डायमंडची. तर nosepin आणायला पहिला जाणार मी, nosepin आणल्यावरती चिकन घेणार, चिकन घेतल्यावरती घरी येणार आणि स्नेहाला देणार. आणि तुम्हाला ना मला सांगायला हे आवडेल, स्नेहाला कशी nosepin आहे ना डायमंडवाले घालायला ना आवडतात. डायमंडवाले म्हणजे अमेरिकन डायमंड असे ती घालते. तर तिला ना मी 4 ते 5 वर्षा अगोदर, 4 ते 5 वर्षा अगोदर मी तिला बोललो होतो का तुला ना एक दिवस ना मी डायमंडवाली nosepin घेऊन देईन, आणि तो दिवस आजचा आहे. तर आज दिवस आलेला आहे आणि ह्या महिन्यामध्ये म्हणजे या महिन्यामध्ये आमचा लग्नाचा वाढदिवस आहे, तरी पण 11वा वाढदिवस असणार, म्हणजे आमच्या लग्नाला 11 वर्ष कंप्लीट होणार आहेत. आणि तिला मी आज म्हणजे 20 दिवस अगोदर, लग्नाचे 20 दिवस अगोदर तिला मी nosepin देणार आहे, ती पण रिअल डायमंडवाली, रिअल डायमंडवाली. आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर चला जाऊया आता डायरेक्टली आपण सागर ज्वेलरीमध्ये जाऊया, तिथनं स्नेहाची nosepin घेऊया. nosepin घेतल्यावरती मग नंतर चिकन घेऊया आणि मग नंतर घरी येऊया. तर आता आपण सागर ज्वेलरीजवळ आलो आहोत, चला जाऊया, स्नेहासाठी वस्तू दिली बनवायला ती घेऊया.
काय बोलतो शेठ?
बस फर्स्ट क्लास दादा, काय बाकी?
मस्त मजेत एकदम.
एकदम फर्स्ट क्लास. कशात?
वस्तू झाली का आपली?
हा, झाली ना.
झाली आपली. माहिती आहे का दरवर्षी ऑफर लागते, ती कधी लागणार आहे त्याच्यासाठी जास्त विचारतात.
ती तर त्याच्यासाठी अजून पावसाळ्यात 15 जून ते 15 जुलै.
मग थोडे जुलैमध्ये होईल ना? हा, फायनली आपली वस्तू आले. बॉक्स घेऊया. सागर ज्वेलरी, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा, छान.
बिलकुल, एक वेळ नक्की व्हिजिट करा, सागर ज्वेलर्स, उलवे, सेक्टर 20.
आणि हा रिअल डायमंड आहे तर याच्यावरती सर्टिफिकेट पण असणार ना?
हे सर्टिफिकेट, याचा सर्टिफिकेट आहे.
हे बघा. ओके, असं आपल्याला सर्टिफिकेट सुद्धा मिळणार. हां हां.
VVS EF क्वालिटी, जे क्वालिटी आहे.
आणि दादा आपण जी आता ही nosepin घेतलेली आहे तर फ्युचरमध्ये जर मला जर काय म्हणजे एक्सचेंज करायची असेल बोला, नाहीतर काय असं काही करू शकतो का? जसं सोन्यामध्ये कसं आपण
डायमंडची पण, हा, डायमंडमध्ये पण आपण एक्सचेंज करू शकतो.
याच्यामध्ये रिफंड,
येस, कॅश पण होईल आणि एक्सचेंज पण होईल.
हां, एक्सचेंज पण होईल आणि कॅश पण मिळू शकते.
Yes.
अच्छा अच्छा.
डायमंडमध्ये जे आपल्याला जे पॉलिशिंगचा जो खर्च आहे ते कट होईल, 10% कट होईल, बाकी काहीच नाही.
हां हां. ओके.
जसं सोन्यामध्ये आपली लेबर जाते, याच्यात 10% हे पण जाणार आहे, बस, दुसरं काहीच नाही.
हां हां. ओके ओके
एक्सचेंज 100% याच्यात पण होईल आणि गोल्ड टू गोल्ड तर तसा पण आहेच.
ओके. तर आपण आपली वस्तू घेतलेली आहेत. तर चला, thank you so much. भेटूया डायरेक्ट ऑफर लागल्यावरती.
बिलकुल सर, चालेल.
चला, मम्मीसाठी बघ डायमंड डायमंड. टाराना टाराना ताना ना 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 मेरे ढोलना सुन प्यारी.
<laughs> किती वेट केला ना याच्यासाठी मी. वाव.
छान आहे ना
हा, तर बघा फायनली माझा ड्रीम म्हणजे एक होता की एक मला डायमंडचा पाहिजे. मी पहिले ना खूप म्हणजे लहानपणीपासून घालते, तर मला आवडते, पण हे आता रिअल डायमंड आहे.
रिअल डायमंड.
एवढूसा एवढूसा का असेल पण रिअल डायमंड आता मी वेअर करणार आहे. Thank you.
मग तर स्नेहाला मी कधी 4 ते 5 वर्ष अगोदर तुला बोललो होतो ना?
मी नेहमी बोलायची की मला डायमंडचं nosepin पाहिजे. तेव्हा कसं त्या टायमिंगला 3000 4000 असं काहीतरी प्राईस असायचा.
हा.
तेव्हा थांब थांब आपण घेऊ, बघ किती सुंदर दिसते.
हम्म. हम्म.
एवढी साईज मला आवडते आणि खूप सुंदर दिसतं शाईन.
हा, छान वाटतंय.
रिअल डायमंड म्हणजे रिअलच असते ना.
हो, ते सानू बघा, सानू लोलते आता.
काय करते सांगू तू?
तिला असं झालंय कधी पॅकिंग करतोय ना सानू. सर्व हे बघा, हे बॉक्स आणलेले आहे, ते बॉक्समध्ये आता आम्ही पॅकिंग करून ठेवणार ना स्नेहा. हे घे चिकन. तो सर्टिफिकेट आहे हा, रिअल डायमंड आहे म्हणून.
तर आता मी वेअर केली आहे, तर आता ते लांबूनच मला असं फील होतं की काहीतरी शाईन करते म्हणून नाकावर. दिसते का नाही व्हिडिओ मध्ये?
दिसते दिसते.
दिसते, छान दिसते ना?
हा दिसते ना बघू.
थोडी मोठी आहे ना साईज, तर हो, तर मला मोठ्या वेअर करायची सवय नव्हती, पण आता मी घालणार आहे.
हा, ते तुला एकदा सवय झाली ना का बरोबर होईल. कारण आता ना रात्रीचे 10:15 वाजलेत आणि आता आम्ही जेवायला बसलो. तिथे सानू जेवायला बसले आणि बघा इथे स्नेहाने चिकन बनवलंय मस्तपैकी.
सानू आणि मम्माचा फेवरेट ना सानू. हे बघ लिचू कशी उडून आली.
हा, <laughs> लिची बघ उडून आली.
काय
स्नेहा ना चिकन पण खूप छान बनवते. हा, जे
मला वाटतं जेव्हा पण मम्मी मला हे बनवते चिकन, तेव्हा मम्मी मला मोठाच पीस देते. मग मी मम्मीला देऊ का?
नाही
नको का?
घ्या ना.
नाही, खा ना तू. तुझा आवडता पीस आहे, लेग पीस तुला आवडते खूप, म्हणून तुझ्यासाठी आणतो.
तुझं तुला आवडते ना म्हणून आपण आणलंय. खा.
कारण की एकदम मोठा पीस मिळाला मला.
हा.
हा, असं वाटतं का मग मला छोटं मिळलं ना.
तू नेहमी लेग पीस खाते ना, मग मी पण लहान असताना मी डेली लेग पीस खायची घरी जेव्हा बनायचं तेव्हा.
या जेवायला. तर आमचं जेवण वगैरे झालंय आणि जेवण झाल्या झाल्या स्नेहा किचनमध्ये आहे. अरे परलोस तू किचनमध्ये आहे, भांडी घासते. आणि मी बघा इथे हे तुम्हाला बॉक्स दिसतात ना, हे बॉक्स मी ना आता म्हणजे त्यांना चिकन पट्टी लावून घेते एक बाजूने. हे बघा मी तुम्हाला एकदा दाखवते, असे बॉक्स आपण आणलेले आहेत. आता काय केलं माहिती आहे का, मी या साईडून बघा चिकन पट्टीने एकदम मस्त पॅक करून घेतोय. मग नंतर काय भांडी वगैरे असतील ना, कपडे वगैरे, ते असे बॉक्समध्ये आपण पॅक करून घेऊया. आता सगळ्या याच्यामध्ये हा सर्व सामान जाईल ना सगळं.
सगळं जाईल आपला. कारण आपला सोफा बघा, दाखव एकदम जवळून कसा झाला.
हा हा हे बघा हा आमचा सोफा, सोफाच ना,
सोफा हा 3 सीटर सोफा.
3 सीटर सोफा. हे बघा इथे खराब झाला.
आणि इथे आत पुन्हा आत गेलेला आहे.
हा याची स्प्रिंग पण गेलेली आहे.
आपण कवर मध्ये लपवत होतो पण आता नको, आम्ही विचार केला तर टाकूया.
हा हा तरी पण किती वर्ष झाली?
खूप वर्ष, 8 वर्ष झाले कंप्लीट.
8 वर्ष. 8 वर्ष ना, 9,000 रुपयाला.
आणि घेतला किती? 9,000 रुपयाला.
आता आम्ही त्याची म्हणजे कालच आम्ही प्राईस बघितली ऑनलाईन, आता काहीतरी 12,000 झालं ना, 12 म्हणजे 13,000,
13,000, 12,999.
आणि काय,
13,000 झाले.
9,000 घेतलं 13,000 झाली ना प्राईस.
मग क्वालिटी खूप छान होती ना, 8 वर्ष चालला तो
जेव्हा मी
हा
तेव्हा घेतला.
छोटी होती, पप्पानी लॉबस्टर काय, मम्मानी काय ते लॉबस्टर बनवलं तेव्हाच एक कुक्कू होता तेव्हाचा.
अच्छा बरोबर.
बरोबर, आपण उलवेमध्ये आलेलो तेव्हाच तर घेतला 1 महिन्यात.
हा तर आता आम्ही याला ना एक काहीतरी फेका विकायला लागेल ना याला, तर आम्ही चेंज करणार आहोत.
हो.
त्याचबरोबर आम्ही हा जो टीव्हीचा युनिट बघताय ना, हा पण आम्ही चेंज करणार आहोत, कारण याचं ड्रावर ना ओपन नाही होत, त्याचं पूर्ण एकदम खराब झालेलं आहे आतमध्ये.
खराब झालं.
अरे बघा इथे पण हे बघा. तर आत्ता रात्रीचे वाजले ते बघा 3ला 10 मिनिटं बाकी आहेत आणि फायनली सर्व पॅकिंग झालेले आहे.
एवढं केलंय आपण.
हे बघा.
सानू पण जागी आहे बघा आता.
हा
तिला किती बोलते झोप झोप झोप.
माझ्या जोपर्यंत टॉयज नाही निघत तसंच होणार ना.
उद्या उद्या काढू. तर आता पॅकिंगमध्ये काय राहिलेलं आहे, फक्त हे इथला टीव्हीच्या युनिटमधला जे काही असेल ते, आणि इकडे पण सर्व पॅकिंग केलेलं आहे बघा.
उद्या काढू आपण. टीव्ही युनिट राहिलाय, फ्रीज राहिलाय सगळं.
2-3 गोष्टी राहिलेल्या आहेत फक्त. आणि या साईडला पण तुम्हाला एकदा मी दाखवतोय, हे बघा पूर्ण क्लीन केलेलं आहे आणि फ्रीजच्या एक राहिलेला आहे फक्त.
हे आतलं सामान. हा
तर आजचा दुसरा दिवस आहे, दुसरा दिवस, आणि आता आपल्याला करायचं आहे शिफ्ट. आपल्या घरातला, या घरातलं सामान सर्व आपल्याला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जायचं आहे. स्नेहा किचनमध्ये आहे, आज सोमवार आहे, तर स्नेहा आमच्यासाठी खिचडी बनवते आणि स्नेहाने खिचडी पण दिली आहे बघा, मस्तपैकी उपवासाची साबुदाणा खिचडी, बटाटा, शेंगदाणा, साबुदाणा, मिरची, तिखट मिरची या. तर आता शिफ्टिंग स्टार्ट करायची आहे. हा दादा आलाय शिफ्टिंगसाठी.
उठाना पडेगा ना? नाही नाही. तर फायनली आता आपण ना जेवढा म्हणजे सामान होतं ना टेम्पोमध्ये पॅक केला आणि जिथे आपण राहायला आलोत नवीन तिथे आपण आलो आहोत.
हो, आणि लिचू आणि मँगोला घरी सोडलं, एवढे ओरडतात ना, त्यांना वाटलं आम्हाला सोडून गेले की काय. तर सगळं झालं ना आपलं, ये वरती सामान चढून मग आपण त्यांना घ्यायला जाऊया.
हा हो. तर सर्व आपलं सामान गाडीमध्ये बरोबर बसलेलं आहे. मला तर वाटते सोफा असतं तर नसतं झालं ना सर्व सोफा आणि युनिट.
छोटा पडला.
हा, तर आता ना आपण आपल्या नवीन घरामध्ये आलोत आणि सामान आस्ते आस्ते आता शिफ्ट होतंय.
हो.
दोघं जण आहेत ना, मी पण त्यांना हेल्प केली, असं नाही का मी त्यांना हेल्प नाही करत, शेवटी थकलो आणि वरती आलो.
हा, मग किती काम ना, आपण काल रात्री 3-4 वाजता झोपलो आम्ही पॅकिंग करता करता.
हा, 4 वाजता पॅकिंग करता करता. तुम्हाला तर आम्ही सांगितलं का 3 ना, पण नंतर सर्व साफसफाई करता करता किती वाजले?
हो,
4 वाजले, 4 3:45 वाजलेलं.
4 वाजले. हो, मग
भरपूर ग्लास पण नाही म्हणून असं पितोय पाणी.
ग्लास आहे पण आता काढायला लागतील. ते बरं आहे, फॅन बिन दिलेला आहे आपलं, लावून ठेवायला लागेल पॅक करून.
ऑलरेडी रूममध्ये 2 फॅन आहेत, हॉलमध्ये आहे आणि
2 फॅन दिले. हो, किचन बेडरूममध्ये.
किचन बेडरूममध्ये. तर आता आपलं सामान शिफ्ट होत आहे असते असते. अजून आता इलेक्ट्रिशियन आहे, त्याला आपल्याला फोन करावा लागेल आणि त्याला सांगावं लागेल, कारण लाईट भरपूर कमी आहे.
आणि ड्रिल मशीनवाल्याला पण आपल्या मांडणी वगैरे लावून घेतलं, किचनचं माझं काम मी मोकळी होईल करायला.
तोच येईल इलेक्ट्रिशियन आपला, तो एक ओळखीचा, त्याचा नंबर फक्त भेटला पाहिजे, तो सर्व घेऊन येतोय.
आणि चालेल नको.
तर आता कसं झालं माहिती आहे का, दिवसभर म्हणजे शिफ्टिंगमध्ये काम करून करून असा वैतागलेलो ना.
हे बोलले की स्नेहा आता काम थोडासा फ्री होऊया, थोडासा रिलॅक्स करूया, बाहेर चल म्हणून.
हा, तर इथे ना उलवे, हा तो उलवेमध्ये ना एक्झिबिशन लागलं आहे, तर स्नेहाला बोललो चल बरं जाऊन बघूया काहीतरी ना.
मी नको बोलत होते पण तरी पण घेऊन आले. काहीतरी नवीन काहीतरी आहे का बघूया आपण.
हा, एक्झिबिशन लागून भरपूर टाईम झाला, पण मला नाही माहिती आता कधीपर्यंत आहे, तरी पण आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगू. थांब, गाडी बघ, गाडी बघ. सेक्टर 5 मध्ये लागलेलं आहे. हे बघा, इथून एंट्री आहे, एंट्री इथनं.
जिथे गरबा दांड्या होतं तिथेच ना.
हा हा, छान छान मस्त लागले ना सर्व शोपीस वगैरे. वोडाफोन बघ किती छान आहेत.
मला आवडते.
काय प्राईस आहे याची दादा? 1600 रुपयाचा डुप्लिकेट वोडाफोन.
घ्यायचं काय एक आपल्यासाठी?
लिचू जाऊन जाऊन उडवून टाकतो.
बाबा
<laughs> लिचू फोरील याला. हा बघा किती छान आहे डिअर, वा खूप छान ना.
वाव मम्मी आहे.
याची काय प्राईस आहे दादा?
आई आणि
3500. किती तारीखपर्यंत आहे हा एक्झिबिशन? 15-20 दिवस आहे. अरे वा, जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला जर यायचं असेल ना तर अजून 15-20 दिवस आहे, म्हणजे तुमच्याजवळ टायमिंग आहे.
स्टार्ट कधी झाला? हो.
खूप छान अशा वस्तू आहेत इथे. वा किती छान आहेत ना.
वाटते ना.
मस्त आहे.
कशासाठी यूज करतात ते?
तो ओपनवाला बघ ना. हां, बघा किती सुंदर आहे.
किती क्यूट आहे ना.
हा, हे बघा इथे सर्व वुडन म्हणजे लाकडाचे आपण जे किचनमध्ये रोजचे यूज करतो तसे आहे सर्व.
चांगली क्वालिटी,
क्वालिटी चांगली आहे.
फिनिशिंग बघा.
वा, छान आहे. हे बघा, हे अगरबत्तीचं आहे, आपल्या घरी होता ना.
ऑलरेडी आहे ते, आपण रूम मध्ये तिथेच ठेवलं आहे, आणूया उद्या.
हा.
सेम आहे, सुंदर आहे ना पण बघा.
छान आहे ना.
पण त्यासाठी कसं आहे ना की पूर्ण आपला किचन एकदम इंटेरियर छान असलं पाहिजे, त्याच्यासोबत सूट होईल.
इंटरल
आपले सगळे स्टीलचे भांडी आहेत आणि त्याच्यात एक ठेवलं तर वेगळं वाटेल ना.
पूर्ण लाकडाचं आहे ते. हा दादा, याच्यामध्ये काय आहे? रोटी ठेवासाठी आहे हा? ये किसली आहे?
चपाती के लिए क्या प्राइस है?
चपाती के लिए. 1500 रुपये प्राइस आहे.
फिनिशिंग बघा ना, डिझाईन.
आणि त्याच्यावरती डिझाईन बघा किती सुंदर अशी आहे ना.
दादा फिक्स रेट है क्या? कम हो जाता है क्या?
कमी पण होतील. नहीं नहीं, हम लोगों को नहीं चाहिए, बस हम लोग प्राइस पूछ रहे हैं.
हमारी यूट्यूब फैमिली आएगी, अभी है ना टाइम.
आएंगे, बहुत सारे आएंगे. 15-20 दिन है ना. और हाँ, यूट्यूबर है. हाँ हा, याच्यावरची डिझाईन बघा किती सुंदर आहे.
बघा किती सुंदर आहे.
वा,
व्हाईटमुळे जास्त युनिक वाटते. हा, चपातीसाठी आहे, चपाती स्टोरेज.
कशासाठी आहेस नाही सांगितलं, पण याच्यामध्ये तरी किती चपात्या राहतील ना.
सिंगल फॅमिली म्हणजे छोटी स्मॉल फॅमिलीसाठी ठीक आहे.
हा, लाटणे वगैरे आहेत बघा.
10-12 चपात्या.
ही कुठली लाटणी आहे? जरा अलगच आहे. हा, पापडसाठी,
पापडसाठी आहे, पापडची लाटणी. हो, हे पण पापड शेप, पापड बनवताना शेप येते.
पापड शेप देण्यासाठी का? अच्छा अच्छा अच्छा. छान आहे, मस्त आहे. पोलीपाट पण बघा किती सुंदर आहे, छान आहे. हे बघा,
हे ना मी मोठे मोठे शेफ असतात ना त्यांच्या शो मध्ये बघितलेलं.
हा त्यांच्याजवळ असतात नाही आहे.
किती मस्त वाटतं बघा ना.
हा, 1500 रुपयाला. त्याच्यासोबत लॉक पण आहे. हे काय मग बियर मग बघा, बियर पिण्यासाठी मग पण आहे लाकडाचा.
किती मोठा आहे.
1200 रुपयाला आहे. गरजेचं नाही, बियर पिलीच पाहिजे याच्यामध्ये.
लकडी का शुगर?
बघा किती मोठा, अख्खी बियर राहील याच्यामध्ये.
ते बोलतात पाणी भरून ठेवलं आणि सकाळी पिला ना शुगर कंट्रोल राहील, पण मी तर बोलले वुडनचं आहे, लकडीचं आहे.
हा, नाही असं काही नाही.
काय नाही, असंच असेल.
आणि त्याच्यामध्ये डिझाईन पण अलग अलग आहे बघा.
छोटी मोठी साईज आहे.
हा, अलग अलग.
ती डमरू बघू,
अरे वा, सानू आली डमरू घेऊन.
मोठा आहे बघा.
वाजा बघा. जय श्री महाकाल. या पिगी बँक बघ किती मस्त आहेत, सुंदर. आणि प्रत्येकाला लॉक आहे. ते पिगी बँकची काय प्राइस आहे? कुठे गेला वाटतं, गायब झाला. छान आहेत पण.
मिरर बघा ना किती छान वाटतं. तो राऊंड वाला विचारा ना.
हा, अरे वा, मिरर एक नंबर, जबरदस्त.
तो राऊंड वाला
हा वाला राऊंडवाला बघ किती सुंदर वाटते मिरर, एकच नंबर. हे बघा इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार दादा, कुठं ना? उलवेमध्ये. काय नाव? आशिष. तुमचं काय ताई? सायली. तुझं नाव काय? अरे हा, एक्झिबिशनला आलात काय खरेदी करण्यासाठी? अच्छा, कधीपासून व्हिडिओ बघते आपल्या? 2-3 वर्ष झाले. अरे वा, चला ताई, thank you, thank you दादा. हे बघा इथे बाऊल बघा किती सुंदर आहेत.
हे आवडलं यांना, आपल्याकडे ऑलरेडी आहे पण त्याची फिनिशिंग चांगली.
हां,
तर हे वाला हे बोलतात घेऊया आपण मिक्सिंग बिक्सिंग.
नाही नाही, छोटा येतो, मोठा घेऊया.
अजून मोठा
त्याच्यामध्ये म्हणजे काय चपाती वगैरे बनवायची असेल.
याच्यात पण होईल, आपण जास्त नाही पीठ तरी.
अरे पण जास्त नाही, पण थोडासा मोठा असला तर चांगला वाटते. हा, एकदाच घे ना. हा वाला बघ, हा वाला मस्त आहे. दादा हा याची प्राइस किती होईल सांग ना.
इसके 1000 रुपये दे दो बस.
नाही, बहुत ज्यादा है, 700 रुपये बराबर आहे.
वाइन ग्लास है
वाईन ग्लास कितीच आहे? कितने काय?
ये 350 रुपये का.
350 रुपयाचा आहे बघा वाईन ग्लास.
शीशम के लकड़े में,
हो, हा शीशमच्या लकडी आहे बोलते, शीशमची लकडी, लड़की <laughs> लकडी.
शीशम के लकड़े हैं, रोजवुड, रोजवुड
ये वाला क्या है? हा
ये स्टोरेज वाला स्टूल है
स्टूल आहे,
मैडम, देखो
म्हणजे असं तुम्ही याच्यामध्ये स्टोरेज करून ठेवू शकताय. किती आहे प्राइस याची?
ये 2500 रुपये का है।
2500 रुपयाचा आहे. मस्त एकदम क्लासिक लुक आहे.
तर बघा आता आपण की होल्डर घेतला, किती सुंदर आहे, ओम आहे. आणि आपण महाकाल बाबांचे जिथे प्रेम ठेवूया ना तिथेच असं लावू, कारण आम्हाला खूप जास्त आवडलं म्हणून आपण हे घेतलंय.
हा हा, आणि ना मला ना चावी सारखा विसरायची सवय आहे म्हणून घेतला आठवणीसाठी खास. आणि हा एक घेतला बाऊल, मला खूप आवडला म्हणून. छान आहे बघा, पीठ बीट मलून तू याच्यामध्ये हे करू शकते ना.
मिक्सिंग करू शकते.
आणि कसं आपण व्हिडिओ बनवतो यूट्यूबवरती तर एक चांगला लुक येईल व्हिडिओला ना, लुक येईल ना याला.
हो येईल ना, खूप छान आहे.
कारण डिझाईन याची ना एवढी छान वाटली ना मला, मस्त वाटली.
आणि मला 100% माहिती, जेव्हा आपण यूज करू तेव्हा विचारतील कुठून घेतलाय कुठून घेतलाय, तर आपण घेतलाय उलवे एक्झिबिशनमधून. तर अजून 15 दिवस आहे, तुम्ही येऊन इथे व्हिजिट करून बघून घेऊ शकता.
हा दादा जवळ बघा स्टूल पण आहेत मस्तपैकी, 1500 रुपयापासून स्टार्ट आहेत. इथे आले ना तर या दादांना नक्की भेट द्या. काय बोलता?
मी तुमचे ब्लॉग बघते.
अच्छा, व्हिडिओ बघता?
हा, व्हिडिओ बघते.
अच्छा अच्छा, काय नाव तुमचं?
राहुल कुर्ले, सुवर्ण कुर्ले.
अच्छा, thank you so much. कधीपासून व्हिडिओ बघताय तरी पण? किती वर्ष झाला?
वर्ष झालं.
तर ही आपली यूट्यूब फॅमिली आहे, ताई आणि दादा. एक वर्ष झाला का तुमची व्हिडिओ बघताय? कशा वाटतात मग रेसिपी वगैरे ट्राय करता की नाही?
हो, मस्त मस्त.
कशा बनतात? Thank you so much ओळख दिल्याबद्दल. हे बघा इथे फर्निचर पण बघा किती भारी भारी आहेत ना. एक
एकदम अँटिक वाटते बघा हे वाला डायनिंग टेबल, एकदम अँटिक वाटते,
हा वाला डायनिंग टेबल बघा काय भारी वाटतंय, जबरदस्त. त्याच्यावरची डिझाईन बघा, कारिगिरी केली ती किती सुंदर. आणि एकदा बसला ना इथे जेवायला याच्यावरती राजा महाराजाचा फील येईल ना. हे बघा ना आतमध्ये बघा डिझाईन बघा किती सुंदर अशी केलेली आहे बघा.
क्लासिक वाटते, सुंदर.
चेअरवरती पण बघा किती भारी अशी डिझाईन केलेली आहे, सुंदर आहे एकदम भारी.
सुंदर आहे एकदम ना.
दादा काय प्राइस आहे याची? 45,000, 45,000 रुपये. काय कमी वगैरे होतील का? 10% डिस्काउंट. आणखीन खूप काही वेगवेगळे आहेत बघा इकडे. वा सुंदर. किती? 32,000चा. हा बघा, हा जो तुम्ही बघताय ना 32,000चा. कुठला वूड आहे? अच्छा अच्छा. अजून किती 15-20 दिवस आहे ना एक्झिबिशन? अजून 15-20 दिवस आहे. जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय ना आणि तुम्हाला काही खरेदी करायचं असेल ना तर नक्की व्हिजिट करा. खूप काही असं छान छान तुम्हाला वस्तू इथे भेटतील. याची काय प्राईस आहे दादा? 18,000. 18,000 रुपयाचा आहे बघा, किती सुंदर छान. 2 चेअर आणि हा समोरचा. इथे कार्पेट सुद्धा आहेत. हा कितीला आहे?
ये वाला लेंगे ऊपर वाला 3500 का, उसके नीचे 4.5, सब अलग अलग।
3,500. आणि तो
वो 4500,
4,500. तिकडचा
वो 5500, 1500 है, 6500, 3.5।
आणि त्या साईडचा आणि तो आणि हा 3.5. ओके. वुडन स्टूल बघा किती छान छान आहेत, मस्त आहेत. दादा याची काय प्राइस स्टार्टिंग आहे? 3,000. 3,000 रुपयापासून स्टार्ट आहेत बघा. आणि जर जोडी घेतली तर
5500.
5,500 रुपये. तर आता उलवेमध्ये जो एक्झिबिशन लागला होता ना तिथून आम्ही मस्तपैकी खरेदी केली आणि आता आम्ही आलो जेवायला. आणि आता आम्ही जेवणची ऑर्डर दिली. आता इथं मस्तपैकी जेवणार. ॲक्च्युली कसं आहे, आपलं शिफ्टिंग झाली तर घरामध्ये काही बनवू नाही शकत, अजून किचन पण सेटअप नाही केला. आता मग उद्या पण आपण मस्तपैकी घर सेटअप करूया.
पूर्ण सेट करूया. हो.
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला आम्ही दाखवलं आमची शिफ्टिंग, नवीन घरामध्ये आपण शिफ्ट झालो. मग नंतर भरपूर थकलो होतो, म्हणजे कंटाळा आला होता. तर स्नेहाला बोललो का उलवेमध्ये एज्युकेशन लागले, चल आपण तिथे जाऊया.
हो. हो, तर मी बोलले नको म्हणून, तरी पण बोलते ना घेऊन आले की चल थोडंसं फ्रेश वाटेल, तर आलो आणि खरंच बरं वाटलं.
आणि तिथून पण 2-3 वस्तू आम्ही घेतल्या घरासाठी, छान वाटलं.
हो.
आणि 15-20 दिवस अजून आहे, सेक्टर 5मध्ये आहे. जर तुम्ही आपल्या उलवेमधून बघताय तर नक्की व्हिजिट करा. खूप काही असे अँटिक वस्तू वगैरे बघायला भेटते.
छान आहे. हो.
खाण्यापिण्याचे पण वस्तू तिथे भरपूर आहे, पण आम्ही तिथे थांबलो नाही कारण आम्हाला ना म्हणजे असं वाटत भूक भरपूर लागत होती, दिवसभर उपवास होता आणि त्याच्यामध्ये शिफ्टिंग होती, तर काय खाण्यापिण्यावरती लक्ष नव्हतं जात.
हो.
म्हणून आम्ही विचार केला का हॉटेलमध्येच जाऊन जेवूया. तर आता हॉटेलमध्ये आलो आणि ऑर्डर पण दिले. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.